दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम. स्वराज्य प्रतिष्ठान सामाजिक संघटना भिंगारी कुंभारवाडा यांच्या वतीने नवव्या वर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंती विविध कार्यक्रमांसह मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्ताने त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिवप्रतिमांचे पूजनानंतर शिवशाहीर पोवाडे ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. यानंतर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक वाघनखांच्या चांदीच्या प्रतिकृतीचे लोकार्पण करण्यात आले. यानंतर शिवसूर्य मर्दानी आखाडा यांच्याकडून शस्त्रांचे साहसी खेळाचे प्रात्यक्षिक करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, प्रीतम दादा म्हात्रे, API Shrikant Shedge, Kedar Bhagat, Jitendra Phadke, Ravi Shelke, Ajay Bahira, Sunil Bahira आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बाळ संभाजींच्या वेशात असलेला कुमार आर्चिस राकेश वाडेकर यांनी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वराज्य प्रतिष्ठानच्या संस्थापक रंजना राकेश वाडेकर, अध्यक्ष पूनम विशाल जाधव, उपाध्यक्ष प्रतिभा संदेश परब, दीपाली मनोज कळमकर, दीप्ती अलंकार कुंभार, अंकित मोहन मांगळूरकर, अमृता अमोल निर्गुण, सुबोध प्रभाकर माने, वैभव मडवी आदींनी अथक परिश्रम घेतले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी राकेश खराडे.
जयंती उत्सव सोहळा आपण सगळेजण एकीकडं ऐतिहासिक पोवाड्यांच्या सादरीकरणातून आणि त्याच वेळेला मर्दानी खेळांच्या प्रात्यक्षिकातून साजरा करतात. याच वेळेला मी अभिनंदन करतो की ही वाघ नख ही आपल्यासाठी आपल्या या स्वराज्य प्रतिष्ठान सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी इथे प्रदर्शित केली आहे. चांदीची वाघ नख या ठिकाणी आणली आहेत. खरं तर आपण आपल्या घरामध्ये जेव्हा गणेशोत्सव असतो तेव्हा गणपतीच्या मूर्तीला कोणी चांदीचं फूल देतं, कोणी चांदीचे दागिने करतं, पण छत्रपती शिवाजी महाराज हा एका अर्थानं महाराष्ट्राचा वैभव आहे आणि छत्रपती संभाजी महाराज आम्ही या ठिकाणी अभिमानानं मिरवावं अशा पद्धतीचं आमचं प्रतीक आहे. त्यामुळे त्यांच्या पराक्रमाची आठवण जागवणारी ही प्रतीकं हे खरे आपले दागिने आहेत आणि याचं प्रदर्शन किंवा मर्दानी खेळाचं या ठिकाणी आपल्या समोरचं प्रदर्शन, पोवाडा या सगळ्याच्या माध्यमातून ही आपली खरी संस्कृतीशी नाळ जोडण्याचं काम स्वराज्य प्रतिष्ठान सामाजिक संघटना करते. मी या निमित्तानं कुंभारवाड्यातल्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या निमित्तानं आपण मला आपल्यामध्ये येण्याची, महाराजांना अभिवादन करण्याची आणि त्याचबरोबरीनं या ठिकाणी आपल्या सर्वांचा या ठिकाणी महाराजांच्या विषयीचं आपलं प्रेम हे पाहण्याची संधी या निमित्तानं दिली. आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. मला सांगत होता आमचा सहकारी का पहिल्यांदा आजच्या या कार्यक्रमाला मी आलेलो आहे, पण यापुढे मला दरवर्षी आपण सांगा, दरवर्षी मी निश्चितपणाने या कार्यक्रमाला येत राहील. आपण सर्व मंडळी मिळून ज्या पद्धतीनं हे काम मोठं करताय त्याचा मला एक पनवेलकर या नात्यानं मनापासून अभिमान आहे. आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराय.
सर्वप्रथम तर आमचा उद्देश हाच आहे की आज तुम्ही पाहत असाल की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जगभरामध्ये प्रत्येक देशामध्ये साजरी केली जाते, परंतु संभाजी महाराजांची जयंती अगदी खूप हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या ठिकाणी केली जाते. आणि हाच उद्देश ठेवून आम्ही असा विचार केला की शिवजयंती तर सगळे साजरे करतात, पण आपण संभाजी महाराजांचा उत्सव जो आहे तो खूप जल्लोषात साजरा करूया. आणि त्याच्यासाठी आम्ही साधारण 2017 पासून सुरुवात केली आणि आज हा एवढा मोठा आम्ही हा सोहळा साजरा करतोय. हा सोहळा साजरा करण्यासाठी माझ्या संघटनेचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मंडळ, मित्रपरिवार आणि आमच्यावरती प्रेम करणारे सर्व शिवभक्त यांचा मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि प्रयत्नांमुळे हा सोहळा इथे इतका छान पद्धतीने संपन्न झाला. मुळात विषय.